नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए-1 सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, ए-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
अशा सगळ्या एकसारख्या रंगाच्या तळून घ्यायच्या. कचोरी म्हणलं की आपल्याला शेगाव आठवतं आणि शेगाव म्हणलं की कचोरी, असं हे समीकरण अगदी कितीतरी दिवसापासून प्रसिद्ध आहे. ही अशी चटपटीत पण खुसखुशीत शेगांव कचोरी. जेवताना म्हणू नका, नाश्त्याला म्हणू नका, कधीही भूक लागली की ही कचोरी तुम्हाला खाता येते. अशा या कचोरीमध्ये सारणसुद्धा भरपूर आहे बरं, कारण कमी सारणाची कचोरी मला तर आवडत नाही. अशा प्रकारच्या कचोरी करण्यासाठी इथं मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालत आहे, तसंच थोडंसं मीठ घालत आहे. ओवा, मीठ आणि मैदा हे सगळं एकत्र करून घेत आहे. त्यामध्ये साजूक तुपाचं मोहन घालत आहे. एक कप मैद्यासाठी दोन चमचे तूप असं प्रमाण घ्यायचं आहे. इथं मी दोन कप मैद्यासाठी चार चमचे साजूक तूप घालत आहे. हे साजूक तूप सगळ्या मैद्याला अगदी चोळून चोळून रगडून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मैद्याला जर हे तूप लागलं तर कचोरी अगदी खुसखुशीत, खस्ता म्हणतात ना, तशी होते. आता हा मैदा थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेत आहे. हा मैदा अगदी घट्ट भिजवायचा आहे असं काही नाही, आपण नॉर्मल पोळ्यांसाठी जी कणिक मळतो तसाच हा मैदा मळून घ्यायचा आहे. कचोरी ही घरामध्ये बऱ्याच वेळेला बाहेरून विकत आणली जाते, पण खरं सांगू का, ही कचोरी करणं इतकं सोपं आहे, पण आपण त्याचा का कंटाळा करतो हे मला अजूनही कळलेलं नाही. हा मैदा मी एक तासभर झाकून ठेवत आहे. तोपर्यंत कचोरीच्या मसाल्याची तयारी करून घेऊयात.
इथं आपण थोडी चिंच गूळ घालून भिजत घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर, एक बाऊल डाळीचं पीठ, तिखट, मीठ, एक बाऊल खिसलेलं खोबरं, हळद, आलं आणि मिरची, दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे. हे कचोरीचा मसाला तयार करून घेणार आहे, त्याच्यासाठी घेतलेला आहे. इथं मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडासा चाट मसाला, थोडासा तिखट आणि काळं मीठ असं घालून कालवून घेत आहे. ही चिंचेची चटणी कचोरीबरोबर खूपच छान लागते. इथं आपण जिरे, बडीशेप आणि धने हे सगळं थोडंसं भाजून घेत आहे. जास्त भाजायचं नाही, पण थोडं कोमट करून घेतलं की ते मिक्सरमधून बारीक व्हायला चांगली मदत होते आणि भाजल्यामुळं ह्या मसाल्याचा छान वासही येतो आणि हा मसालाच या कचोरीचा मेन इन्ग्रेडियंट आहे. धने, जिरे आणि बडीशेप छान भाजून झालेली आहे, ती थंड होण्यासाठी बाजूला ठेवत आहे. त्याच पॅनमध्ये आपण खोबरं भाजून घेत आहोत. हे खोबरं मात्र चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, खोबरं अगदी छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हेही आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि आल्याचे छान वाटण करून घेत आहोत. तसेच धने, जिरे आणि बडीशेप याची थोडीशी जाडसर पूड करून घेत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही, म्हणून अजूनपर्यंत तुम्ही जर ए वन सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून शेअरही करा. इथं आपण एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण तीन चमचे तेल घालत. आपण जो मसाला तयार करणार आहे त्यासाठी हे तेल आत्ता तरी कमी आहे, परंतु नंतर आपण थोडंसं तेल घालणार आहोत. त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि हळद घालून आपण जो धने, जिरे, बडीशेपचा मसाला करून घेतलेला आहे तो छान परतून घेऊयात. एक पाच मिनटं चांगला परतून झाल्यानंतर हा मसाला थोडासा त्याच पॅनमध्ये बाजूला सरकवून कडेला थोडेसे तीळ भाजून घेत आहे.
अगदी एक मिनिटभर असे तीळ भाजून घ्यायचे. आता उरलेली हळद, तिखट हे घालून परत जरा चांगला मसाला परतून घेऊयात. ह्यामध्ये मी कसुरी मेथी पण हातावरती चुरून घातलेली आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे तरी क्षमस्व. आता ह्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालून छानपैकी डाळीचं पीठ खरपूस भाजेपर्यंत परतून घेऊयात. हे बेसन पीठ आपण जर आधी कोरडं भाजून ठेवलेलं असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपण जे सारण केलेलं आहे त्यावेळेसचा बेसन भाजण्याचा वेळ कमी होईल. आता आपण ह्याच्यावरती एक दोन चमचे तेल घालून घेत आहोत. म्हणजे इथं आपल्याला संपूर्ण मसाल्यासाठी पाच चमचे तेल लागलेलं आहे. फोडणीचे तीन चमचे आणि आत्ताचे दोन चमचे असे हे पाच चमचे झाले. हा मसाला असाच चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. आणि हे सारण चटपटीत असं होण्यासाठी आपण चिंचेचा कोळ करून ठेवलेला होता, तो चिंचगुळाचा कोळ घातलेला आहे. आता ह्या मसाल्याला ओलसरपणा येण्यासाठी अगदी दोन ते तीन पाण्याचे हबके मारून घ्यायचे आणि सगळा मसाला थोडासा दमट असा करून घ्यायचा. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर हा मसाला ओला होईल आणि मग तो जास्त दिवस फ्रीजमध्येही टिकणार नाही. आता त्याला एक आपण पाच मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. इथं आपलं डाळीचं पीठ छान फुलून झालेलं आहे. त्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालत आहे आणि तीही छान ह्या मसाल्याबरोबर परतून घेऊयात. असा हा मसाला तयार करून फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी तो आठ दहा दिवस छान राहतो आणि नंतर परत आपण त्याच्या कचोऱ्या करू शकतो. एक अजून पाच मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. इथं आपण मिरची आणि आल्याची पेस्ट आणि भाजलेलं खोबरं असं घालून हा मसाला सगळा आपण छानपैकी एकजीव करून घेऊयात. असं खोबरं नंतर घातल्यामुळं भाजलेल्या खोबऱ्याचा वास आणि खरपूसपणा थोडासा तसाच राहतो, म्हणून चांगली मसाल्याला वाफ आल्यानंतर खोबरं घालायचं. आता गॅस बंद केलेला आहे. आपला मसाला तयार करून झालेला आहे.
मैदा भिजवूनही एक तास झालेला आहे. आता आपण तो छान मळून घेऊयात आणि त्याचे समान गोळे पण तयार करून घेऊयात. आपण हा दोन कप मैदा भिजवलेला आहे. यामध्ये साधारण मध्यम आकाराच्या पंचवीस तरी कचोऱ्या होतात. त्यातील अकरा कचोऱ्या मी इथं करत आहे. जरा मोठी कचोरी करत आहे. ही कचोरी करण्यासाठी असा हा पिठाचा गोळा न लाटता सुद्धा हाताने अशी लाटी तयार करून घ्यायची, पारी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये सारणाचा गोळा भरायचा. तुम्हाला पाहिजे तसा हा सारणाचा गोळा लहान मोठा करू शकता. ही पारी मात्र थोडीशी जाडसरच ठेवायची असते. शेवटी पारीने हा सारणाचा गोळा जरा चांगल्यापैकी बंद करायचा आणि तो हातावरती गोल गोल फिरवून मग हाताच्या तळव्याने असा चपटा करायचा. ह्या कचोऱ्या करणं खूप सोपं असतं. एकदा तुम्ही सारण करून डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवलं, केव्हाही फ्रीजमधून हे सारण काढायचं आणि ही कचोरी करायची. अगदी पटापट होतात ह्या कचोऱ्या. कोणी घरात पाहुणे येणार असतील किंवा तुमचा आधी काही प्रोग्राम ठरला असेल तर हे सगळं सारण करून ठेवून त्याच्या कचोऱ्याही आपण करून ठेवू शकतो किंवा आयत्या वेळेस ह्या कचोऱ्या नुसत्या तळायच्या आणि सर्व करायच्या. कचोऱ्या तळूनही ठेवू शकतो आणि ओव्हनमधून त्या गरम करून घेऊ शकतो. हे एक पोटभरीचं तर खाणं होतच होतं, शिवाय जेवणाला पर्याय म्हणूनही आपण करू शकतो. आता ह्या कचोऱ्या अशा सगळ्या करून घेत आहे आणि त्या तळायला सुरुवात करत आहे. कचोऱ्या तळण्यासाठी जास्त गरम तेल करून घ्यायचं नाही. पिठाची अशी छोटीशी गोळी तेलामध्ये टाकायची आणि ती अशी हळूच वरती आली की समजायचं आपलं तेल योग्य प्रमाणात गरम झालेलं आहे आणि अशा तेलामध्ये आपण कचोरी तळायला सुरुवात करायची असते. कचोरीच्या भोवती हळूहळू तेलाचे बुडबुडे यायला लागतात आणि मग हळूहळू हळू अशी ही कचोरी तेलावरती तरंगायला लागते. कचोरी तेलामध्ये घातल्यानंतर या कचोऱ्या अगदी मंद गॅसवरती तळून घ्यायच्या असतात. जरा वेळ लागला तरी चालेल, पण ह्या कचोऱ्या मंद आचेवरती जर तळल्या तर रिझल्टही तुम्हाला खूप छान मिळेल. इथं तुम्ही बघू शकता आता कचोरीच्या भोवतालने छान तेलाचे बुडबुडे यायला लागले, म्हणजे कचोरी आतून आणि बाहेरून हळूहळू फुलायला लागलेली आहे आणि तेलही त्याबरोबर तापत गेलेलं आहे. म्हणजे आता आपण बाकीच्या कचोऱ्या तळून घ्यायला काहीच हरकत नाही.
हे बघा, छान अशी कचोरी फुलून आलेली आहे. अशा ह्या कचोऱ्या अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा उत्तमच होतात. इथं तुम्ही बघू शकता रंगही छान आलेला आहे आणि खुसखुशीत पण झालेली आहे अशी ही कचोरी. आता आपण परत गॅस स्लो करून त्यामध्ये एकाच वेळेस कढईत मावतील तेवढ्या कचोऱ्या तळून घेऊ शकतो. आता ह्या तिन्ही कचोऱ्या तेलावरती हळूहळू तरंगायला लागलेल्या आहेत आणि मग मी त्याच्यावरती वरच्या बाजूने झाऱ्याने तेल सोडत आहे, म्हणजे सगळ्या कचोऱ्या छान अशा फुलून येतात. आणि नंतर सगळ्या उलटून घेतल्यानंतर झारा कचोरीभोवती गोल गोल फिरवायचा, म्हणजे सगळ्या कचोऱ्या एकसारख्या रंगाच्या तयार होतात. मिरच्या ह्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या तळून घेत आहे. कचोरी म्हणली की त्यावरती अशी तळलेली मिरची तर पाहिजेच. काही काही जण तर कच्ची मिरचीसुद्धा खातात, पण तळलेली मिरची त्यातल्या त्यात बरी. त्याच्यावरती मीठ पेरून अशी मिरची खाल्ली की मस्त कचोरीची टेस्ट येते. अशा या आपण सगळ्या कचोऱ्या तळून घेऊयात. अशा या ए वन सुग्रास रेसिपीच्या अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच शेगाव कचोऱ्या. ह्या कचोऱ्या तुम्ही अशाच घरी करून बघा आणि कॉमेंट्समध्ये मात्र मला कळवायला विसरू नका. अगदी सोप्या आहेत. कचोरीतलं सारण बघा, या अशा गच्च भरलेल्या सारणामुळेच या कचोरीची चव द्विगुणित होते. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.